नमस्कार मित्रांनो, हे आपलं टोकन केलेलं सोयाबीन आहे बेडवर. उगवून तर छान आले. आज जवळजवळ 15-16 दिवस झालेत, पण गवताचं प्रमाण एवढं वाढलं आहे की बोलायचं काम नाही. सोयाबीनमध्ये गवत आहे का गवतात सोयाबीन आहे हेच समजणार. आपण यावेळेस रुची 1001 या बियाण्याचं टोकन केलेलं आहे. आणि हे बेड जे होते ना, पण ते गेल्या वर्षीचेच होते थोडे, त्याच्यामध्येच थोडं आपण ट्रॅक्टरच्या त्या सरीनं अजून थोडं म्हणजे व्यवस्थित केले होते. आता इतके दिवस पाऊस भरपूर होता, मध्ये पुन्हा गॅप टाकला, पेरल्यापासून पाऊस नव्हता, तरी पण उगवण चांगली झालेली आहे हो का. आणि वाढ पण सध्या बरी आहे. आणि आपण गवताचं नियोजन करणारच आहोत, कारण याच्यासाठी थोडं थांबलो होतो, कारण पाऊसच नव्हता. आता जसं पेरणी झाली ना, आता 15 दिवस झालं पाऊसच नाही. मग कोरड्या रानात गवताला फवारून पण काही फायदा नाही ना, कारण मग गवतच मरत नाही. मग काल थोडा पल्ला आहे आणि आज सकाळी पण थोडा पल्ला होता, त्याच्यामुळे आता जरा वल झालेली आहे हो का ही अशी. तर आता तर मग गवताला भरपूर जोर पोहोचणार आहे, तर त्याच्यासाठी आपण याचं नियोजन करणार आहोत. आपण आता याला फवारणी घेणार आहोत. फवारणी करतानाचा पण व्हिडिओ मी टाकतो, कारण आजच फवारणी करणार आहे, कारण टाईम घालवायचा नाही, कारण गवत पुन्हा मग लय अति जोर करते. एकतर हे आता सरीवर असल्यामुळे याच्यामध्ये आपल्याला डवरणी वगैरे करता येत नाही. आणि आपल्याकडं पावसाची परिस्थिती अशी झालेली आहे की एकदा गेला पाऊस की तिकडंच जातो आहे, आणि आला की मग पुन्हा कोणतंच काम करू देत नाही, असं पण व्हायला. आता ही ग्रोथ तर छान झाली आहे बरं का माझ्या हिशोबानं, तरी जरा मध्ये पाऊस नसल्यामुळे पण सोयाबीनी जरा झाल्या तर जरा प्रॉब्लेममध्ये. आता माझ्याजवळ बघा ना, हे आपण गेल्या वर्षीच नियोजन केलं होतं रुची करायचं, कारण गेल्या वर्षी आपण 753 केली होती, त्याच्यामध्ये जरा येलो मोजॅकचं प्रमाण शेवटी शेवटी जरा बरंच दिसून येऊ लागलं, म्हणून आपण बियाणं बदललेलं आहे. नाहीतर 753 पण छान होतं. आता गवताला कोणतं औषध घ्यायचं, आता बाजारामध्ये तर भरपूर औषधं आले, तर फक्त फवारणी करते वेळेस थोडं व्यवस्थित जरा निवांत करा, कारण सारखं सारखं फवारणी नाही होत आणि एकदा रिझल्ट नाही भेटला की मग पुन्हा ते सगळी मेहनत वाया जाते.
आपण आता नंतर बनवतो मी व्हिडिओ आणि टाकतो. आता याच्यामध्ये गवतामध्ये बघायला गेलं तर याच्यामध्ये गाजर गवत, शिपरट, दुधानी एवढ्या तीन प्रकारचेच गवत आहेत. जास्त करून तर थोडं हे गाजर गवतच आहे. अजून लहान आहे, लहान असल्यामुळे सध्या फवारणी चांगली बसणार आहे. कारण या स्टेपला फवारलं ना तरी तेवढा काही फरक म्हणजे काय म्हणतात आपलं गवत एकदम लवकर मरून जाणार आहे. शिपरट पण हो काय अशी आहे सध्या हो का. आपण याला पाणी पण दिलं होतं बरं का एक. आता पाऊस पडणार गेल्यास काय करावं, खाली भरपूर ओल होती पण. शेवग्यातलं आंतरपीक आहे, पण शेवग्याचा त्याला काही अडचण होणार नाही. अहो इथं तर बघा भयानक गवत आलेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ पुन्हा फवारणीचा टाकतो मी.